बावीस
हॅलो गाईज, नमस्कार. लाडका भाऊ योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली आहे. आषाढी एकादशी निमित्त महाराष्ट्रातील सर्व बेरोजगारांना या योजनेचा लाभ घेता येईल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागेल आणि या योजनेचा लाभ कोणाकोणाला घेता येईल आणि यासाठी किती रुपये आपल्याला मिळेल. बारावी पास विद्यार्थ्यांना सहा हजार रुपये स्टायपेंड मिळेल आणि डिप्लोमा विद्यार्थ्यांना, I T आयवाले विद्यार्थ्यांना आठ हजार रुपये मिळेल आणि स्थानक स्थान ग्रॅज्युएशन केलेल्या विद्यार्थ्यांना दहा हजार रुपये प्रतिमहा सहा महिनेपर्यंत मिळेल.
म्हणून तो किती मग आधार कार्ड करायला बरोबर. पापा का नंबर भी अपडेट कराना पड़ेगा आधार कार्ड का नंबर है
या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागेल.
आठ आठ
महाराष्ट्र सरकारने लाडका भाऊ योजना सुरू केलेली आहे. ही योजना सतरा जुलै आषाढी एकादशीनिमित्त एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्रातील सर्व बेरोजगार युवासाठी ही योजना सुरू केलेली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागेल. यासाठी आपल्याला विविध कागदपत्रे लागणार आहेत, जसे Aadhaar card, PAN card, bank passbook, marksheet, T C हे कागदपत्रे लागणार आहे. या कागदपत्राद्वारे आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी लवकरात लवकर अर्ज भरावे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. Thank you so much.